नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील राहणाऱ्या कौसाबाई मारुती सरोदे यांच्या मालकीच्या सातबारावरून बेकायदेशीर तलाठी सर्कल यांना हाताशी धरून सरोदे यांचे घर पाडून ही जमीन सुधीर राजाराम भद्रे आणि एकानं स्वतःच्या नावावर करून घेतली. सदर जागा ही पुन्हा माझ्या नावावर करण्यात यावी अशी सदर महिलेनं मागणी केली आहे. त्यामुळे दोषींवर फसवणुकीचा 420चा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. याआधी देखील वेळोवेळी शासनानं पाठपुरावा करून देखील कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नसल्यानं 16 जून रोजी शेळ्या मेंढ्या गोरे ढोरे घेऊन तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. त्यामुळे लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची मागणी करण्यात आली आहे.
आज मोजे चिचोंडी पाटील, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथे चिचोंडी पाटील येथील कौसाबाई मारुती सरोदे या धनगर समाजातील या आमच्या गावातील महिलेची जागा मागील 12 वर्षापूर्वी एका व्यक्तीने तलाठी सर्कल यांना हाताशी धरून स्वतःच्या नावावर लावली. त्या नंतर तिचं त्या ठिकाणी असलेलं घर पाडून टाकलं आणि 3 वर्षापासून या ठिकाणी पत्रव्यवहार चालू आहे. 8 महिन्यापासून तहसीलदार साहेबांसमोर सुनावणी झाली आणि 2 महिन्यापासून सदर केस या ठिकाणी निकालावर बंद केली, तरी सुद्धा तहसीलदार साहेब या ठिकाणी निकाल देत नाही. त्यामुळे आज कौसाबाई सरोदे, सूर्यभान सरोदे आणि सरोदे परिवार आणि आमचे गावातील पदाधिकारी या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन जोपर्यंत न्याय तहसीलदार साहेब न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन या ठिकाणी सोडणार नाहीत. निश्चितच जे गेल्या 2 महिन्यापासून निकाल राखून ठेवलेला आहे, निकालावर प्रत्येक वेळेस सांगण्यात येतो, आता निकाल देतो, निकाल देतो, निकाल देतो, पण तारीख पे तारीख करून या ठिकाणी निकाल देत नाही. निश्चितच याच्यामध्ये राजकीय मंडळींनी हस्तक्षेप करून या माऊलीची 51 गुंठे जमीन लुटण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.